हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत एक चिवड्याची रेसिपी. chivda हा वेगवेगळ्या प्रकारे बनवता येतो. तर आज आपण जो chivda बनवणार आहोत तो ज्वारीच्या लाह्यांपासून बनवणार आहोत. हा जो chivda आहे तो खमंग, चटपटीत, अगदी झटपट बनणारा आणि अगदी हलका फुलका असा आहे. हा जो chivda आहे तो आपण संध्याकाळच्या नाश्त्यासाठीच म्हणजेच evening snacks साठी वापरू शकतो. तर हा chivda कसा बनवायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी इथं ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. जवळजवळ दोन बाउल होतील इतक्या ज्वारीच्या लाह्या मी घेतलेल्या आहेत. यानंतर मी सात ते आठ होतील इतक्या लसूण पाकळी घेतलेल्या आहेत. chivda बनवण्यासाठी आपण लसूण घातल्यामुळं त्याचा स्वाद जो आहे तो आणखी वाढणार आहे. सुरुवातीला मी लसूण जो आहे तो बारीक करून घेणार आहे. लसूण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा नाहीये, तर तो आपल्याला काय करायचा आहे, थोडासा ठेचून घ्यायचा आहे. खूपही बारीक करायचा नाही, नाहीतर त्याचा स्वाद जो आहे तो कमी होऊन जातो. त्यामुळं लसूण जो आहे तो मी थोडासा काय करते, ठेचून घेते. यानंतर आपल्याला कढई जी आहे ती चांगली गरम करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल जे आहे ते बघा कढईला मी सगळीकडे लागेल या प्रकारे तेल जे आहे ते ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की सुरुवातीला तिथं एक तीन टेबलस्पून होतील इतके मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे जे आहेत ते करपले जाणार नाहीत. शेंगदाणा फुटेपर्यंत छानसा तेलात मी तळून घेतलेला आहे. आता हा जो तळलेला शेंगदाणा आहे तो मी याच लाह्यांवर काढून घेणार आहे, जेणेकरून तेल जरी राहिलं तरी ते काय होईल, लाह्यांवरच जाईल. शेंगदाणा तळून झाल्यानंतर आपल्याला इथं फुटाणा डाळ घ्यायची आहे. जवळजवळ एक ते दोन टेबलस्पून जशी तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही फुटाणा डाळ घेतली तरीही चालेल. मी इथं एक टेबलस्पून होईल इतकी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ती देखील आपल्याला थोडीशी तेलामध्ये काय करायची आहे, परतून घ्यायची आहे. फुटाणा डाळ ही ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये ती खूप वेळ अशी ठेवायची नाहीये. खूप वेळ जर तेलात ठेवली तर ती एकतर करपली जाण्याची शक्यता असते, त्याशिवाय ती कटकटीत देखील होते. म्हणून chivda बनवताना आपल्याला फुटाणा डाळ आहे ती खूप वेळ तेलात ठेवायची नाहीये. अगदी थोडीशीच तेलात वर खाली करून घ्यायची आणि ती मी काय केलेली आहे, वर खाली करून झाल्यावर या लाह्यांवर पुन्हा काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे शेंगदाणा आणि फुटाणा डाळ जी आहे ती आपली तळून झालेली आहे आणि ती आपण लाह्यावर काढून घेतली होती. यानंतर आपल्याला चिवड्याला फोडणी द्यायची आहे. तर याच तेलामध्ये मी एक टीस्पून होईल इतकी मोहरी ॲड करून घेणार आहे. मोहरी ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. अर्धा टीस्पून होतील इतके जिरे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. फोडणी देताना गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर फोडणी करपण्याची शक्यता असते.
यानंतर आपल्याला यामध्ये दहा ते बारा होतील इतकी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता घेताना आपल्याला छान वासाचा चविष्ट असा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या चिवड्याची चव जी आहे ती आणखी वाढेल. कढीपत्ता मी तेलामध्ये ॲड केलेला आहे. कढीपत्ता ॲड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण ॲड करायचा आहे. लसूण जो आहे तो आपण सुरुवातीलाच ठेचून ठेवला होता, तर तो लसूण जो आहे तो या तेलामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. लसूण जो आहे तो आपण खूप मिक्सरला बारीक करायचा नाही म्हणलं होतं, जेणेकरून तो थोडासा दाताखाली येईल आणि त्याच्यामुळं आपल्याला चव जी आहे ती आणखी छान लागेल. लसूण घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करायची आहे. गरम अशा तेलामध्ये आपल्याला लसूण छानसा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्या फोडणीला खूप छान सुगंध यायला लागलेला आहे, जे म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपला chivda जो आहे तो खूप चविष्ट होणार आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण लसूण जो आहे तो तेलामध्ये परतून घेऊयात. लसूण आपला छानसा तेलामध्ये परतून झालेला आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिंग ॲड करायचा आहे. हिंग घेताना मी जवळजवळ पाव टीस्पून होईल इतका हिंग याच्यामध्ये ॲड केलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये पाव टीस्पून होईल इतकी हळद ॲड करायची आहे. हळद आणि हिंग जो आहे तो आपण तेलामध्ये चांगला मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. ही फोडणी जी आहे ती आपल्याला अर्धवट गार होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर जी आहे ती ॲड करायची आहे. फोडणी थोडीशी हलवून घेते जेणेकरून ती लगेचच गार होईल. फोडणी जी आहे ती आपली अर्धवट गार झालेली आहे. आता याच्यामध्ये मला लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. जवळजवळ एक टेबलस्पून होईल इतकी लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. जर आपण तेल खूप गरम असताना त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केली तर त्याचा कलर जो आहे तो काळा पडू शकतो, मिरची पावडर जी आहे ती करपली जाऊ शकते. यासाठी आपल्याला थोडंसं गार झाल्यानंतर मिरची पावडर जी आहे ती ॲड करायची आहे, जेणेकरून चिवड्याचा कलर जो आहे तो व्यवस्थित मेंटेन राहील. आता लाल मिरची पावडर जी होती ती थोडीशी तेलामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्येच मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा टेबलस्पून होईल इतकी पिठी साखर ॲड करणार आहे. पिठी साखर जी आहे ती आपल्या चिवड्याची चव वाढवण्यासाठी मदत करणार आहे. आता हे सगळे जिन्नस जे आहेत ते तेलामध्ये आणखी एकदा थोडेसे मिक्स करून घेते. यानंतर आपल्याला यामध्ये लाह्या तळून घेतलेले शेंगदाणे आणि त्याचबरोबर फुटाणा डाळ ही देखील ॲड करायची आहे आणि ते व्यवस्थित चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. ही फोडणी जी आहे ती सगळ्या लाह्यांना नीट लागली गेली पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
ही फोडणी जी आहे ती लाह्यांबरोबर मिक्स करताना आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायची आहे, जेणेकरून त्यातला कढीपत्ता जो आहे त्याचा खूप चुरा होता कामा नये आणि फोडणी देखील सगळ्याला व्यवस्थित लागली गेली पाहिजे. एक पाच ते सात मिनिटासाठी आपण हे सगळं मिक्स करून घेतोय. मिक्स करताना मी गॅस वगैरे कुठेही ऑन केलेला नाहीये, गॅस जो आहे तो बंदच आहे. चिवड्याला कलर चांगला यावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मिरची पावडर वापरताना कलरसाठीची जी मिरची पावडर असेल ती वापरायची आहे. या ठिकाणी मी एव्हरेस्टची जी काश्मीरी लाल असती ती मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे चिवड्याला आपल्या कलर जो आहे तो छान येणार आहे. सगळी फोडणी जी आहे ती लाह्यांना एकसारखी सगळीकडे लागलेली आहे. आता आपण हा जो lahyancha chivda आहे तो एका प्लेटमध्ये सर्व करूयात. हा जो lahyancha chivda आहे तो आपण इव्हिनिंग स्नॅक म्हणून खाऊ शकतो, त्याचबरोबर bhadangसाठी एक ऑप्शन म्हणून तो सुद्धा आपण यूज करू शकतो. त्याचबरोबर ह्या लाह्या ज्या होत्या त्या भाजलेल्या असल्यामुळं खूप काही आपल्याला तेलकट असं होणार नाहीये, त्यामुळं हा chivda जो आहे तो एक हेल्दी ऑप्शन सुद्धा असू शकतोय. अशा प्रकारे आपल्या lahyancha chivda जो आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे lahyancha chivda जो आहे तो करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचा chivda जो आहे तो कसा बनलेला आहे. तर ही होती आपली आजची lahyancha chivda बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.